नमस्ते मित्रांनो, तर मी आज तुम्हाला गाईचं दूध वाढवायचा, गाईचं किंवा म्हशीचं दूध वाढवायचा कसा छोटासा फॉर्म्युला सांगणार आहे आणि तुम्ही माझ्या गायींमध्ये करून बघितलेला आहे आणि खरोखर हा जो फॉर्म्युला तुम्ही जर करून बघितला तर तुमच्या गायींचं फक्त तुम्ही हा 5 दिवस फॉर्म्युला तुमच्या गायींमध्ये करून बघा आणि 5 दिवसामध्ये दूध जे आहे ते 2 ते 3 लिटर वाढतं. म्हणजे हा तुम्ही कंटिन्यू पण करा महिन्यामध्ये, पण 5 दिवस सगळं तुमच्या गायींमध्ये हा जो फॉर्म्युला आहे तो करून बघा आणि तुमच्या गाईचं दूध हे 3 ते 4 लिटर हे वाढणार आहे. आणि माझ्या पण गायींमध्ये मी आता मागे 5-6 दिवस हा फॉर्म्युला ट्राय करत गेली, रोज एक वेळेस, आणि माझ्या गायींचे जे दूध आहे ते 1 ते 2 लिटरने, काही गायींमध्ये 1 ते 2 लिटर वाढलं आणि काही गायींमध्ये 2 ते 3 लिटर अशा प्रकारे दूध नक्कीच वाढलेलं आहे. आणि हा खूपच 100% फायद्याचा फॉर्म्युला आहे, तो प्रत्येकानं करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ प्लीज प्लीज माझा हा व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, कारण तुम्हाला पण तुमच्या गोठ्यामध्ये गाईचं दूध वाढवण्यासाठी फायदा होईल. तर पण त्यापूर्वी माझा फॉर्म्युला ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आणि चला तर मग आपण त्या फॉर्म्युलाबद्दल बोलूयात. तर तो फॉर्म्युला काय आहे, तर हे बघा, तुमच्या घरात जे हे हरभरे आहेत असे हरभरे घ्यायचे आहेत आणि हरभरे संध्याकाळी भिजत घालायचे आहेत आणि ते भिजल्यावर सकाळी हे बघा खलबत्ता आहे असा, मी तुम्हाला इथे करून दाखवते. एका खलबत्त्यामध्ये असे घ्यायचे आहे, त्यांचे थोडेसे खलबत्त्यामध्ये घेतले की ते कुटून काढायचे आहे आपल्याला. असे हे खलबत्त्यामध्ये टाकून असे आपण हे कुटायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता म्हणजे असे मस्तपैकी थोडेसे बारीक झाले, जास्त पण बारीक नाही करायचे, थोडेसेच करायचे. आणि असे बारीक झाल्यावरती एका प्लेटमध्ये अशा प्रकारे काढून घेऊया. हे बघा, अजून थोडेसे घेऊयात. साधारण हे एका वेळेस एका टायमाला 25 ते 30 ग्रॅम एका गाईला असे तुम्ही देऊ शकता. आणि ही देण्याची प्रोसेस जी आहे ती सकाळी उठल्यावर लवकर द्यायची, सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटीला खाऊ घालायचे आहे. हे बघा, आता आपण अशा पद्धतीने हे कुटून घेतले आहे, तिथे बारीक व्यवस्थित केले आहे. आणि आता गूळ घ्यायचा आहे. हा गूळ पण आपण थोडासा बारीक करून घेऊयात. हे बघा, हा गूळ पण इथे बारीक करून घेऊन ह्या जे भिजलेले हरभरे आपण कुटून घेतले आहेत त्या कुटलेल्या हरभऱ्यामध्ये अशा प्रकारे हा मिक्स करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण हा थोडासा कुटून मिक्स करून घेऊयात. गूळ पण साधारण एक 10 ते 15 ग्रॅम इतका घ्यायचा आहे आणि हे चणे आहेत ते 25 ते 30 ग्रॅम इतके घ्यायचे आहेत. आणि हे मस्त गूळ आणि जे चणे आहेत ते हाताने असे व्यवस्थित एकजीव करायचं आहे. हे बघा, आणि तुमची गाय जी ही चणे आणि गूळ आहेत खूप आवडीने व्यवस्थित खाते, चला आपण तिच्यापुढे ठेवूयात. हे बघा, ते किती आवडीने चण्याचं आणि गुळाचं मिश्रण खात आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गाईला रोज 5 दिवस जरी असा फॉर्म्युला करून हे जर खाऊ घातलं तरी तुमची गाय ही दूध नक्कीच 2 ते 3 लिटरनही जास्त देईल. तर हे बघा, गायीने आता खूप आवडीने खाल्लेलं आहे, गाय आहे ते खात पण आहे. आणि तुम्ही तुमच्या जी नवीन डिलिव्हरी झालेली गाय आहे तिला पण खाऊ घालू शकता आणि जी 2-3 महिने डिलिव्हरी तिला होऊन झाली आहे त्या गायीला सुद्धा तुम्ही हे असं हरभरा आणि जे गूळ आहेत ते खाऊ घालू शकता. माझा हा जो फॉर्म्युला आहे तुम्ही तर नक्की ट्राय करून बघा. तुमच्या ज्या गाईचे दूध आहेत ते नक्की 5 ते 6 दिवसामध्ये वाढण्यास मदत होईल. तर पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.